तालुक्यातील मस्की या गावी आणि आपल्यासोबत आहेत हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सन्माननीय अजय पाटील साळुंके आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ अर्चनाताई साळुंके आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज नांदूर मधमेश्वर कालव्याला पाट पाणी आलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. तरी अजय पाटील साळुंके यांना मी विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
जय शिवराय. या ठिकाणी जे वैजापूर, कोपरगाव आणि गंगापूर यासाठी नांदूर मधमेश्वर धरणामधून जे हक्काचं पाणी आहे आणि जे या ठिकाणी वरतील जे धरणं आहे, भाम असन, बावली असन, मुकणे असेल, वाकी असेल, या धरणामधनं या ठिकाणी आरक्षित पाणी आहे. अकरा टी एम सी पाणी वैजापूर, गंगापूर आणि कोपरगावच्या काही गावासाठी हे या ठिकाणी राखीव पाणी असताना सुद्धा या ठिकाणी उन्हाळी आवर्तनासाठी या ठिकाणी टाळाटाळ या ठिकाणी प्रयत्न चालू होता. यामध्ये अनेकांनी या ठिकाणी आंदोलन केले, उपोषण केले. त्यामध्ये त्या ठिकाणी आमची धर्मपत्नी अर्चना साळुंके हिने दहा दिवस या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर अन्न त्याग करून या ठिकाणी दहा दिवस उपोषण केलं आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं की आम्ही चार ते पाच दिवसामध्ये या पाण्याचे आम्ही सोडतो, तुमचं उपोषण या ठिकाणी मागे घ्यावे. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळाला. एकूण या ठिकाणी उपोषणामध्ये जवळजवळ तेरा मुद्दे होते, तेरा पैकी सात प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले. वैजापूर शहराचा पाण्याचा प्रश्न असेल ते गोयगावमध्ये या ठिकाणी पाणी सोडलं. त्यानंतर या ठिकाणी पाटाचं पाणी असेल या एकशे दोन गावाला, एकशे दोन तीन गावांना हे पाणी आलं. त्यानंतर पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागला. या ठिकाणी बँकेचा प्रश्न जे होड लावलेले होते, अनेक प्रश्न या ठिकाणी सुटले. परंतु आज आपण फक्त या ठिकाणी पाण्यावरती बोलणार आहे. तर पाटाला या ठिकाणी अकरा टी एम सी पाणी भावांनो आपल्या हक्काचं आहे, परंतु दरवर्षी आपल्याला संघर्ष करावा लागतो. याचं एकमेव महत्वाचं कारण म्हणजे जे कॅनलचे जे नियंत्रण आहे ते आपल्या या ठिकाणी या पाटबंधाऱ्या या का एन एम सीच्या आपल्या या पाटबंधाऱ्या खात्याला नाही वैजापूरच्या, आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला तो वारंवार संघर्ष करावा लागतो. या ठिकाणी विजू भाऊ सुद्धा आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी खूप अभ्यास आहे. या ठिकाणी सावंत पाटील हे आमचे मित्र सर्वच या ठिकाणी आहे. तरी मी या ठिकाणी एकच सांगतो की संघटित वा संघर्ष करा. जो जो कोणी या ठिकाणी तुमच्या न्याय हक्कासाठी भांडेल त्या त्यावेळेस या ठिकाणी संघटित होऊन लढा आणि ते लढल्याचा परिणाम या ठिकाणी काय आहे, आज तुम्हाला हे पाणी दिसतंय. आज या ठिकाणी आपल्याला एक टी एम सी सुद्धा पाणी या ठिकाणी पूर्ण दिलं नाही. आठशे क्युसेस पाणी या ठिकाणी आपल्याला येणार आहे, ते सुद्धा पाणी आपल्याला बारा दिवस या ठिकाणी चालणार आहे. आणि ते बारा दिवस कसं चाललं पाहिजे, पाणी चोरीला गेलं नाही पाहिजे. आपण अधिकाऱ्याला घेऊन या ठिकाणी जागरूक राहायला पाहिजे. सकाळीच माझं उप उप अभियंता गजरे या यांना फोन झाला, ते म्हणे तुम्ही कुठं आहे म्हणे साहेब, म्हणे मी झिरो तो टेल नाही म्हणे, म्हणजे आपलं येवला येवला ते निफाड त्या एरियामध्ये ते अधिकारी आहे. म्हणला साहेब जर पाणी तुमची जबाबदारी आहे, जर कोणी पाणी चोरीत असेल तर त्याच्यावर रितसर गुन्हा दाखल करा आणि गरज पडली तर आमच्या सारख्यांना फोन करा, आम्ही शेतकरी घेऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी हजर राहू. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी जागरूक राहायचं आहे. आपल्या जर या ठिकाणी कॅनल जर आपल्या ताब्यामध्ये आला या ठिकाणी तर पाणी सोडायचे अधिकार सर्व आपल्या या ठिकाणी आपल्या कार्यालयाला येतील आणि म्हणून त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपला प्रश्न सुटणार आहे. म्हणून भावांनो, हे लढा या ठिकाणी नुसते अर्चना या ठिकाणी दहा दिवस उपोषणाला बसली म्हणून या ठिकाणी सुटला नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा साथ दिली. त्या ठिकाणी पंधरा ते वीस हजार लोक दहा दिवसामध्ये भेट देऊन गेले आणि हजारो लोक दोन दोन तीन तीन वेळेस या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे या सर्व या ठिकाणी न्याय मिळाला. आणि हाच जर न्याय तुम्हाला सर्वांना मिळवायचा असेल तर प्रत्येक गावात दहा दहा वीस वीस जणांच्या अशा झुंडीच्या झुंडी निर्माण झाल्या पाहिजे आणि अन्यायाच्या विरोधात मध्ये आपल्या न्याय हक्कासाठी लढल्या पाहिजे. आणि तुम्ही या ठिकाणी सर्व आलात, आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, आमच्या हाताने या ठिकाणी पूजन केलं आणि तुमचे सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
व्हिडिओ सेव्ह करून घेतले तुम्ही साऱ्यांनी? हा. पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करा. असं करा
धरून ठेवतो, धरून.
पटेल, स्टार्ट करा.
इकडे तोंड करायचं असते काम.
सरळ सरळ.
चेहरा दिसला पाहिजे.
हम्म, बोला ना, बोला.
इकडे तोंड करायचं, इकडं इकडे बघायचं. काही नाही, काही नाही.
पाटील साहेब, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे दोन तालुके आहेत, वैजापूर आणि गंगापूर, आणि हे सतत आवर्षण प्रवणग्रस्त क्षेत्रामध्ये आहे.
इकडे पाहिजे.
आणि ह्या तालुक्यातील जे लाभधारक शेतकरी आहे यांना वेळोवेळी उपोषणं करावं लागतात, आंदोलनं करावं लागतात पाटपाण्यासाठी. या पाठीमागे कारण काय असू शकतं?
याचं महत्वाचं कारण असं आहे की जे आपल्याला नांदूर मधमेश्वर धरणातून पाणी येतं पाटासाठी आणि हे पाटात सर्व अधिकार या ठिकाणी नाशिक
माईक माईक
हे सर्व अधिकार या ठिकाणी नाशिक विभागाला असल्यामुळे त्यामुळे या ठिकाणी आपल्याला त्यांच्या पाया पडावं लागतं.
सरळ.
वास्तविक पाहता पा आपलं जे या ठिकाणी आरक्षित पाणी आहे अकरा टी एम सी दहा पॉईंट सत्तेचाळीस, हे पाणी जर तुम्हाला मिळवायचं असेल कायमस्वरूपी आंदोलन करायची वेळ जर येऊन द्यायचं नसेल तर आपल्याला मोठ्या लढा या ठिकाणी उभा करावा लागेल आणि ते सगळे अधिकार आपल्या क्या म्हणजे आपल्या इथल्या डिपार्टमेंटला वैजापूरच्या ते या ठिकाणी उप विभागीय अधिकारी यांना घ्यावं लागेल किंवा छत्रपती संभाजीनगर येथे घ्यावं लागेल आणि तेव्हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपला तो प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. त्याच्यासाठी जर आपल्याला यांनी जर आंदोलनाच्या माध्यमातून न्याय दिला नाही तर आपण कोर्टामध्ये जाऊन सुद्धा तो न्याय घेऊ शकतो.
सध्याची एक परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, आपण व्हॉट्सअप ग्रुपवर पाहू शकतो किंवा इतर माध्यमांवरती त्या ठिकाणी पोस्टर छापले जातात. पोस्टरवरती अनेक अ, राजकीय नेत्यांचे फोटो लावले जातात आणि त्यावरती कमेंट केले जाते की आमच्या प्रयत्नामुळे हे नांदूर मधमेश्वर कालव्याचं पाणी या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पाहायला मिळालं. याबद्दल काय सांगता?
आता विषय असा आहे, श्रेय कोणी घ्यायचा हा त्याचा भाग आहे, परंतु श्रेय घेत असताना प्रत्येकाला तुम्ही जर काही केलं असेल तर तुम्हाला पत्र रितसर भेटत असतं. आज या ठिकाणी आम्ही आम्हाला जे पूजनाला बोलवलं याचे इथे अर्चना अजय पाटील साळुंके यांच्या नावानं या ठिकाणी खापर्डे अधिकारी उपकार्यकारी अभियंता नांदूर मधमेश्वर पाटबंधारे वैजापूर यांनी रितसर या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की तुमच्या उपोषणाला यश आलेलं आहे आणि आम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पाणी सोडतो. आणि ते
दहा दिवसाचं उपोषण करून तुम्हाला कसं वाटतं?
शेतकरी मायबापांनो, माझी एकच विनंती राहील की ज्याप्रमाणे बाळ रडल्याशिवाय आई त्याला दूध पाजत नाही, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रात सुद्धा आपण गोरगरीब जनता लढल्याशिवाय, आपल्या हक्काच्या आपल्या हक्कासाठी भांडल्याशिवाय आपल्याला न्याय भेटत नसतो.
विषय होईल.
आणि गेल्या दहा ते बारा दिवस तहसील.